काय म्हणावं तरी काय. इथं घरात माझं लेकरू मोठं, पण समदा मान त्या अक्काच्या पोराला. नाही नाही काय करून दाखवलं म्हणजे गेला का तो खानदानावर? माझं लेकरू काय अमावशेला पैदा झालं होय? तो बी चांगली नोकरी करतोच की. चांगला पोलिसात गाडीवर ड्रायव्हर आहे, तिथं बी पोलिसाचीच कापडं घालतो तो. लय गुणाचा ग माझं लेकरू. चांगला भक्कम पगार कमवून आणतो, तो बरा जातो यांच्या खिशात. पण त्याले काय द्यायचं म्हणलं का नाही, वर हात. कोणी कवडीची किंमत करत नाही हो माया लेकराची. नाही करणार तरी कशी? इथं त्याच्या आईचीच कोणी किंमत करत नाही तर त्याची कोण करणार? नाही वाईच त्याचं बी काही चुकलं नाही म्हणा. चांगला सोन्याचा संसार आहे, तो करावा ना. दारू ढोकलून येतो. बापाला बाईंचा नाद, लेकाला बाटलीचा. आता नातवाला जुगाराचा लागू नये म्हणजे झालं. झालं, मारली हाक. चला यांची उष्टी खरकटी उचलायला. हो हो, आले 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 आले.